नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मराठी मनोरंजन विश्वात आता भीतीचा नवा अध्याय सुरू होतोय. झी फाईव्ह वर येत आहे अंधार माया, पहिली Marathi horror original web series. तीस मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणारी ही सिरीज रहस्य, भावना आणि थरार यांचा संगम ठरणार असून राष्ट्रीय पुरस्कार विजेते भीमराव मुंडे यांच्या दिग्दर्शनाखाली साकारलेली ही सिरीज आधीच आपल्या हटके कॅम्पेनमुळे चर्चेत आली आहे. झी फाईव्हचं मराठीतलं पहिलं हॉरर ओरिजिनल अंधार माया, गूढतेचा, भीतीचा आणि भावनाचा नवा थरार. या सिरीजचं दिग्दर्शन राष्ट्रीय पुरस्कार विजेते भीमराव मुंडे यांनी केलं असून या सस्पेन्सफुल प्रवासात आपल्या अभिनयाने जीव ओतलाय अभिनेते Kishor Kadam यांनी. कथा आहे खातू कुटुंबाची, जे त्यांच्या कोकणातील जुन्या वाड्यात परत येतात आणि तिथे सुरू होतो अंधाराचा खेळ. भूतकाळ आणि वर्तमान एकमेकांशी भेटतात आणि प्रश्न उभा राहतो, हे सगळं त्या वाड्यामुळे होतंय की एखादी दुष्ट शक्ती यामागे आहे? अंधार मायाचं प्रमोशनल कॅम्पेन महाराष्ट्रात त्यांनी धडक दिली आहे. नागपूर, पुणे, ठाणे आणि मुंबईत प्रत्यक्ष पछाडलेला वाडा उभा करण्यात आला. प्रेक्षकांना सिरीजमधल्या रहस्यमयी विश्वाची थेट अनुभूती मिळाली. अभिनेता शुभंकर तावडे म्हणतात, या वाड्यात परत गेल्यासारखं वाटतं. ही हॉरर सिरीज टिपिकल नाही, ती रेंगाळते, कुजबुजते आणि लक्षात राहते. अभिनेत्री ऋतुजा म्हणतात, या सिरीजमध्ये भावनिक गुंतवणूक आहे. ती फक्त भीतीदायक नाही, ती मनात घर करते. अंधार माया झी फाईव्ह वर फक्त तीस मे दोन हजार पंचवीस पासून हॉरर प्रेक्षकांसाठी एक खास भेट, मराठी आणि हिंदी दोन्ही भाषांमध्ये. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
भय नावाची ही जी भावना आहे ती आपल्या सगळ्यांमध्येच असते. वयाचं त्याला काही बंधन नसतं, प्रदेशाचं बंधन नसतं. तर अंधार माया खूप वर्षानंतर एक उत्कृष्ट असं स्क्रिप्ट, उत्तम असे परफॉर्मन्सेस, उत्कृष्ट असं दिग्दर्शन, बॅकग्राऊंड साऊंड, कॅमेरा वर्क यांनी सजलेली अंधार माया नावाची वेब नावाची वेब सिरीज तीस मेला झी फाईव्ह वर येते आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा.
अंधार माया हा जो चित्रपट आहे, तसं सॉरी, वेब सिरीज आहे, त्या त्या अनुषंगाने जसं पछाडलेला जसं म्हणजे खूप हॉरर होता, तशाच पैकी हा तुमचा आहे की वेगळा आहे त्यामध्ये?
चित्रपट नाही, वेब सिरीज वेगळं आहे. पछाडलेला मध्ये म्हणजे भयातनं निर्माण होणारी कॉमेडी वगैरे हा प्रकार आपण हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये याच्या आधी पाहिलेला आहे. याच्यामध्ये प्युअर जी भीती आहे, भय आहे, त्याच्याबद्दलच सगळं आहे. आणि मला असं वाटतं की फक्त हसवणे आणि हसवून घेणे इथपर्यंत जी मर्यादित अशी आपली मनोरंजन करून घेण्याची या मनोरंजन करण्याची व्याख्या आहे ती चुकीची आहे.
मनोरंजनासाठी सुख पण असतं, दुःख पण असतं, हसू पण असतं, आसू पण असतं, भीती पण असते, उदासी पण असते, जगण्यातल्या अनेक भावना असतात. तर त्याच्यातली प्रामुख्याने भय नावाची, भीती नावाची जी एक गोष्ट आहे ती या वेब सिरीज मध्ये प्रमुख आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर Zee five Marathi web series पहिल्यांदा आणते आहे. आजपर्यंत आपण वेब सिरीज ओटीटीवर म्हणजे बिहारी ॲक्सेंट मधल्या हिंदी वेब सिरीज पाहिल्या, पार्श्वभूमी असलेल्या, पंजाबी पार्श्वभूमी असलेल्या, गुजराती पार्श्वभूमी असलेल्या, सहसा मराठी पार्श्वभूमी असलेली म्हणजे आपण साऊथच्या मूवीज पण किंवा साऊथच्या वेब सिरीज पण खाली सबटायटल नसले तरी आपल्याला एंटरटेन करून जातात. अनेक वेगवेगळे विषय असतात. त्या लेवलवर झी फाईव्हने अंधार माया ही वेब सिरीज प्रोड्यूस केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कलकत्त्याच्या माणसाला, बिहारच्या माणसाला, पंजाबच्या माणसाला, गुजरातच्या माणसाला सुद्धा without reading any captions, Marathi English captions आणि न कळता भाषा सुद्धा कॅमेऱ्यातनं गोष्ट समजेल, इतक्या उत्कृष्ट पद्धतीचं काम अंधार मायामध्ये झालेलं आहे.